वृषभ राशीच्या व्यक्ती दिसायला सुंदर नसून त्या खूप मजबूत असतात. त्यांना कोणतंही काम करायला आवडतं. त्यांना विलासी जीवन जगायला आवडतं. त्यांना कला, नृत्य आणि संगीतात रस असतो. त्याचबरोबर वृषभ राशीच्या व्यक्ती अधिक मेहनती असल्यामुळे अनेक प्रतिष्ठित स्थान मिळवतात. वृषभ राशीच्या व्यक्तींचं व्यक्तिमत्व, कुंडली आणि त्यांची रहस्य तुम्हालाही ऐकायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तुमची किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींपैकी कोणाचीही वृषभ रास असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आत्तापर्यंत ऐंशी टक्के लोकांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. त्यांनीही लाल सबस्क्राईब बटन नक्की दाबा. वृषभ राशीची लोकं साधारण उंचीची असतात आणि दिसायलाही आकर्षक असतात. त्यांना त्यांच्या जन्मस्थानाशी विशेष आसक्ती असते. वृषभ राशीच्या व्यक्ती काही करायचं ठरवतात त्या करून दाखवतात. त्याचबरोबर या राशींच्या व्यक्तींना कोणतंही काम करण्यास आपण भाग पाडू शकत नाही. कोणत्याही क्षेत्रात पैसा मिळवणं हा त्यांचा मुख्य उद्देश असतो. या लोकांना सांसारिक सुखामध्ये सुद्धा रस असतो. वृषभ राशीच्या व्यक्ती आनंदी जीवन जगतात. त्यांना व्यवसायात जास्त रस असतो. शिवाय ते खूप विचारपूर्वक खर्च करतात. कधीकधी या व्यक्ती खूप कंजूसही होऊ शकतात. वृषभ राशीचा स्वामी शुक्रग्रह आहे, जो भौतिक सुखाचा कारक आहे. त्यामुळे या राशींच्या व्यक्ती जास्त रोमॅन्टिक असतात असं म्हणतात. वृषभ राशीच्या व्यक्ती जोडीदारांप्रती पूर्ण प्रामाणिक असतात. ह्या व्यक्ती खूप व्यावहारिक सुद्धा असतात आणि भेटवस्तू किंवा भौतिक सुखांद्वारे आपल्या जोडीदाराला प्रेम देतात. वृषभ राशीची लोकं डाऊन टू अर्थ असतात आणि अतिशय व्यावहारिक असल्यानं त्यांना अनावश्यक जोखीम घेणं आवडत नाही. त्यामुळे या व्यक्ती कधीही संरक्षणात्मक कृती अंगीकारतात. या राशीच्या व्यक्तींवर कोणीही सहज विश्वास ठेवतो. वृषभ राशीच्या लोकांना त्यांच्या कुटुंबासोबत राहायला आवडतं. त्यांचे संपूर्ण लक्ष त्यांच्या कुटुंबाकडे असते आणि कुटुंब पूर्णपणे व्यक्तीवर अवलंबून असते. या राशींच्या व्यक्तींचं हृदय खूप मोठं असतं. त्यांच्यासाठी नातेसंबंध सर्वात महत्त्वाचे असतात आणि त्यांच्या आनंदासाठी ते सर्व प्रकारचे त्याग करण्यासही तयार होतात. जोपर्यंत कोणीही व्यक्तीला दाबण्याचा प्रयत्न करत नाही तोपर्यंत त्यांना सर्वांशी एकोप्यानं राहणं आवडतं. वृषभ राशीच्या व्यक्ती त्यांच्या नात्यात गोडवा आणि स्थिरता राखण्यात विश्वास ठेवतात. जर त्या व्यक्तीच्या जोडीदारानं सुद्धा त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही तर त्यांना हेवा वाटू लागतो. कितीही वेळ निघून गेला तरी त्या व्यक्तीचा जोडीदारासोबतचा रोमांस नेहमीच तसाच राहू शकतो. वृषभ राशीच्या लोकांना वृषभ, कन्या आणि मकर राशीच्या लोकांमध्ये चांगला जोडीदार मिळू शकतो. त्याचबरोबर या राशीच्या लोकांचे कुंभ राशीच्या लोकांसोबतही यशस्वी विवाह होतात.
घरात काय आहे आणि काय नाही याची पुरेपूर काळजी वृषभ राशीच्या व्यक्ती घेत असतात आणि आपल्या घरात कशाचीही कमतरता भासू नये अशी त्यांची इच्छा असते. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या कुंडलीबद्दल बोलायचं झालं तर वृषभ राशीचे दुसरे चिन्ह आहे पृथ्वी चिन्ह, जे वृषभ पुरुषांच्या कठोर, स्थिर आणि व्यावहारिक स्वभावाचं प्रतिबिंब करते. शुक्राच्या आधिपत्याखाली असल्यामुळे ते भौतिक सुखासाठी खूप प्रवृत्त असतात. जन्मलेले बहुतेक वृषभ पुरुष चांगले अन्न आणि चांगल्या जीवनाचे मर्मज्ञ असतात. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यचिन्ह वृषभ राशीचे व्यक्तिमत्व प्रतिबिंबित करते आणि हे वृषभ व्यक्तीच्या जन्माची तारीख, वेळ आणि ठिकाण यांच्या मदतीनं ओळखले जाऊ शकते. तर दुसरीकडे चंद्रचिन्हामुळे वृषभ राशीच्या व्यक्तींचं मन आणि भावना दर्शवते. जन्माच्या वेळी चंद्राच्या स्थितीवर आधारित चंद्रचिन्ह प्राप्त केलं जातं. वृषभ राशींचं प्रतीक बैल आहे. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे. वृषभ राशीचा घटक पृथ्वी आहे. वृषभ राशीचा भाग्यशाली अंक सहा आहे. वृषभ राशीचे भाग्यवान रंग निळा आणि हिरवा आहे. वृषभ राशीसाठी भाग्यवान दिवस शुक्रवार आणि सोमवार आहेत. त्याचबरोबर कर्क, कन्या, मकर आणि मीन ही राशी वृषभ राशीशी सुसंगत मानली गेली आहे. वृषभ राशीची प्रतिकूल चिन्हे कुंभ आणि सिंह आहेत. वृषभ राशीचे नक्षत्र म्हणजे कृतिका, रोहिणी आणि मृगशीर्ष नक्षत्र आहेत. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या प्रेमाबद्दल बोलायचं झालं तर सामान्यतः त्यांना वचनबद्ध करण्याची घाई नसते, परंतु एकदा ते नातेसंबंधात आल्यानंतर आयुष्यभर त्यास चिकटून राहू शकतात. वृषभ राशीच्या व्यक्ती दीर्घकालीन योजनांमध्ये त्यांच्या जोडीदाराचा समावेश करतात, परंतु त्यांचं मतही ऐकत नाहीत. प्रेमाच्या बाबतीत या व्यक्ती भावनिक सौहार्दाला प्राधान्य देतात. वृषभ राशीच्या व्यक्ती जेव्हा पहिल्यांदा एकमेकांना भेटतात तेव्हा लाजाळू असतात, पण कालांतराने त्या हळूहळू मोकळ्या होतात. प्रेमाच्या बाबतीत वृषभ राशीच्या व्यक्ती रागावलेले आणि हट्टी असतात. मैत्रीच्या बाबतीत वृषभ राशीच्या व्यक्ती एकनिष्ठ आणि विश्वासू मित्र मानले गेले आहेत. वृषभ राशीच्या व्यक्तींच्या करिअरच्या दृष्टिकोनातून वृषभ पुरुषांना नेहमीच उच्च श्रेणीतील नोकऱ्या निवडणं आवडतं. जर तो व्यावसायिक असेल तर तो नेहमीच आक्रमक आणि स्पर्धात्मक असतो, परंतु सामान्यतः त्या व्यक्ती मऊ आणि जोखीम प्रतिरोधक असतात. वृषभ राशीच्या व्यक्ती ऑफिसमध्ये क्रिएटिव्ह नसतात, पण ते नक्कीच एकनिष्ठ कर्मचारी असतात जे कठोर परिश्रम करतात. आधी सांगितल्याप्रमाणे वृषभ राशीच्या व्यक्तींना कलाकार, संगीतकार, वास्तुविशारद किंवा प्राचीन वस्तू विक्रेते म्हणून चांगले काम करू शकतात. कर्मचारी म्हणूनही या लोकांना नेहमी मोठ्या प्रकल्पावर काम करायला फार आवडतं. आता वृषभ राशींच्या आर्थिक बाबतीत बोलायचं झालं तर वृषभ राशीच्या व्यक्तींना पैसा फार आवडतो. वृषभ राशीच्या व्यक्तींना दीर्घकालीन आणि अल्पकालीन खर्च काय आहेत हे माहिती नसतं आणि ते त्यानुसार खर्च करत असतात. सामान्यतः या व्यक्ती केवळ त्यांच्या गरजा भागवण्यासाठीच नाही तर ऐशो आरामाचं जीवन जगण्यासाठी सुद्धा पैसे वाचवत असतात.
या व्यक्ती पैसे दाखवायला मागे पुढे पाहत नाहीत. जर तुम्हाला वृषभ राशीच्या माणसाला भेटायचंच असेल किंवा त्यांना डेट करायचं असेल तर अतिघाई करू नये आणि संयमानं वागावं. वृषभ राशीच्या व्यक्ती दिसल्यावर विश्वास ठेवतात, म्हणून आपणही त्यांच्यासमोर हुशार आणि सुंदर दिसलं पाहिजे. सामान्यतः वृषभ राशीच्या व्यक्ती करिअरवर जास्त लक्ष केंद्रित करतात आणि म्हणूनच त्यांच्या भावना दडपू शकतात. म्हणूनच आपण त्यांना खुलेपणानं प्रश्न आणि उत्तरं द्यावीत अशी अपेक्षा वृषभ राशीच्या व्यक्ती नेहमीच करत असतात. तर वृषभ राशीचं व्यक्तिमत्व, कुंडली आणि रहस्य आपण जाणून घेतलंय. तुम्हालाही तुमच्या राशीनुसार व्यक्तिमत्व, कुंडली आणि रहस्य जाणून घ्यायचं असेल तर तुमची रास कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.